ममता बॅनर्जी या matoshree पोहोचलेल्या आहेत. ममता बॅनर्जी उद्धव ठाकरेंच्या भेटीसाठी matoshree गेल्या आहेत. ममता बॅनर्जी दोन दिवस मुंबई दौऱ्यावर आहेत आणि त्या आता उद्धव ठाकरे यांच्या भेटीसाठी गेलेल्या आहेत. ममता बॅनर्जी आज मुंबईमध्ये अनंत अंबानी यांच्या लग्न सोहळ्याला देखील उपस्थित राहणार आहेत आणि त्याच कार्यक्रमासाठी ममता बॅनर्जी या मुंबईमध्ये आल्यात आणि त्याच पार्श्वभूमीवर त्या मुंबईमध्ये नेत्यांच्या भेटीगाठीही घेत आहेत. तर ममता बॅनर्जी दोन दिवस मुंबईमध्ये असणार आहेत आणि त्यांनी शरद पवार यांची देखील भेट घेतली आणि त्यानंतर आता त्या उद्धव ठाकरे यांच्या भेटीसाठी देखील गेलेल्या आहेत. संध्याकाळी मुंबईमध्ये अंबानी कुटुंबियांचा सोहळा होणार आहे, लग्न सोहळा आहे अनंत अंबानी यांचा आणि या कार्यक्रमाला ममता बॅनर्जी उपस्थित राहणार आहेत. कालच त्या मुंबईमध्ये आल्या आणि आज सकाळपासून त्या नेत्यांच्या भेटीगाठी घेत आहेत. काही वेळापूर्वीच त्या matoshree देखील पोहोचलेल्या आहेत आणि उद्धव ठाकरे यांच्यासोबत देखील त्यांची भेट होईल आणि त्यांच्यासोबत ते चर्चा करतील.